की रात्रीच्या वेळेस भात नाही खायचा किंवा कार्ब्स जे आहेत ते एलिमिनेट करायचे, कार्बोहायड्रेट्स नाही घ्यायचे. त्याबद्दल काय सांगाल? <laughs>
माझं असं अगदी स्पष्ट मत आहे की जे तुम्हाला सांगतात ना की रात्री कार्ब्स नाही खायचे किंवा भात नाही खायचा, रादर की भाताचे जे दुश्मन आहेत ना इथे सगळे, तर ते ना खूप शॉर्टकट वापरतायत.
हां.
कसा?
हं, हं.
मी तुला भाताच्या ऐवजी जर भाकरी खायला सांगितली तर कॅलरी सेमच जात आहेत.
हं. हं, हं.
ठीक आहे. पण मी भात जेव्हा पानात घेते, पहिला भात, दुसरा भात, थोडा अजून भाजी उरली म्हणून भात, मग त्याच्यात मला पोर्शन कंट्रोल करायला खूप जड जातं.
हं. बरं. हं, हं.
ओके. म्हणून मी ॲज अ न्यूट्रिशनिस्ट मला हे तुला सांगणं की नाही तू एवढी छोटीशी एक भाकरी खायची आहे, भात नाही खायचं हां, हे सोपं आहे.
हो, अच्छा, इन that way असं म्हटलं जातं. बरं. <chuckles> येस.
ओके. तर मग म्हणून ते आपलं त्यापेक्षा नाही भात बंद करा, कोण समजवत बसणार पेशंटना, एवढा वेळ कोणाला आहे, म्हणून असं जरा शॉर्टकट हे हे करतात.
<chuckles> शॉर्टकट. हं.
पण जे तुम्हाला सांगतायत ना की भाताच्या ऐवजी भाकरी खा, ते म्हणजे it's not a very nice way. म्हणजे कारण एक तर ते शॉर्टकट वापरतात की तुम्हाला समजवत नाही आहेत, आणि दुसरं म्हणजे की लोकांना असं वाटायला लागतं की भाकरीत कमी कॅलरीज आहेत भातापेक्षा, पण ॲक्च्युली कॅलरीज सारख्या आहेत.
हं. हं, हं.
उलट बाजरीत तर भातापेक्षा जास्त कॅलरीज आहेत.
अच्छा. हं, हं.
पण बाजरीत त्याच्या भातापेक्षा फायबर पण थोडं जास्त असल्यामुळे भात एवढी खवत नाही युजुअली.
हं. हो.
आता भाजी भाकरी खाऊन पण वजन वाढलेले लोकं येतात आमच्याकडे.
अच्छा.
भात बंद केलाय आम्ही, आता तर आम्ही भाकरीच खातोय, भात पण बंद केलाय, तरी सुद्धा आमचं वजन नाही कमी होते, आता काय करणार, आता अजून काय उरलं, असे पण येतात लोकं.
तरी पण वजन नाही कमी. हं. <chuckles>
पण that's because calories are same, दोन्ही कॅलरीज सेम आहेत, तर तुम्ही कॅलरी डेफिसिट एस्टॅब्लिशच नाही होत.
अच्छा. हं.
त्यामुळे भाताचा काही दोष नाही आहे. आपण जेवढा तो भात खातोय आणि मग प्रत्येक वेळी भात घेताना त्याच्यावर तूप घालतोय, त्याचा प्रॉब्लेम आहे.
हां. <chuckles>